नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये एकदम छान छान साड्या तुम्ही नेहमी बघतच असतात. यामध्ये ही साडी बघा तुम्ही, अशी क्लास आहे आणि ऑफिसर स्पेशल साडी आहे. तुम्ही जर का ऑफिसर्स असाल तर तुमच्यासाठी बघा, काहीच जास्त वजन नाही, एकदम लाईट वेट. दोन टाईपचे बुट्टे दिले आहेत, सिल्वर आणि गोल्डन मध्ये. पदरातही खूप झगामगा नाहीये, पण बॉर्डर इतकी छान आणि त्याचा बाकी ग्लेज म्हणजे ग्लेज, ब्लाऊज पीसही एकदम अप्रतिम सुंदर असे दोन कोपऱ्याला तुम्हाला कैरे दिलेले, कैरीची डिझाईन दिली आहे. पदर बघा तुम्ही, जास्त झगामगा नाही, स्वीट आणि सिंपल. तर ही साडी मला स्वतःलाही खूप छान वाटली आहे. तुम्ही जर का विचार करत असाल गिफ्ट करायची तर तुम्ही शिवशाहीमधून ऑनलाईन साडी मागवू शकतात आणि शिवशाहीच्या कुठल्या ब्रँचमध्ये तुम्हाला याचा कलर कॉम्बिनेशन बघायला मिळेल, हाताला फील करायला कपडा इतका छान आहे तोही कलर बघायला मिळेल. तर तुम्ही शिवशाहीला भेट नक्की द्या आणि तुम्ही ऑनलाईन ही साडी मागवू शकता आणि याचा व्यवसायही करू शकता. साडी कशी वाटली कमेंट नक्की करा. धन्यवाद.